नमस्कार नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. मी आहे शुभम. शुभम जायबा तुम्हाला सांगायची गरज नाही, तरी पण सांगतो, Shubham chey vlogs YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. थोडं हरभरलो, पण आता बोलायला शिकलो मी कन्फर्म, कारण की मंडळी मंडळी मंडळी. तर मंडळी, आपल्याला आज किती दिवस झालेले आहेत माहिती आहे का तुम्हाला? आपल्याला आज कंप्लीट 18वा दिवस आहे. काल म्हणजे 17वा दिवस काल पूर्ण झाले आपल्या ब्लॉग. 17व्या दिवसात काय मी आता सांगू की नको, 17व्या दिवसात आपल्याला 17 पण यूज नाही आले. 1 व्ह्यूज, 2 व्ह्यूज, 7 व्ह्यूज, 8 व्ह्यूज, अशाच व्ह्यूज येतात रोज, डेली डेली व्ह्यूज येतात. आज तरी पण आपले 21 सबस्क्रायबर आहेत. का का कारण त्याला हे आपण शॉर्ट व्हिडिओ टाकतो, त्यांनी वाढेल ते. मला माहिती तुम्ही कुणीच व्हिडिओ पाहत नाही, पण एक ना एक दिवस पाहता, म्हणून आज मी व्हिडिओ बनवून ठेवतो आहे. आज नाही भविष्यात एक दिवस, कारण की आपलं 365 दिवस चॅलेंज आहे. महादेवांच्या आशीर्वादाने, प्रभूंच्या आशीर्वादाने कोणता व्हिडिओ कधी व्हायरल होईल काय सांगता येत नाही. मग त्यावेळेस मला पण कळेल की यार आपण त्या दिवशी असं आपल्याला व्ह्यूज नव्हते येत आणि आपला 18वा व्हिडिओ होता, तो आपण सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. मीच बघून मलाच आठवण येईल ना त्या टायमाला, कारण की पहिल्या व्हिडिओमध्ये काय बोललो ते मला आणखीन माझ्या ध्यानात नाही, मला आठवतसुद्धा नाही. पण व्हिडिओ बघितलं मी लगेच हे करू शकते. अरे व्हिडिओ बघितलं मला समजा, मग सध्या मी त्या व्हिडिओमध्ये काय बोललो आहे काय मला ते काही समजणारच नाही, कारण की यार तेव्हाच तेव्हाच गोष्ट ध्यानात असती, नंतर ध्यानात राहत नाही. आणि आता आपल्याला वाजलेले आहेत किती, आता 7:30 वाजलेले आहेत बरं का, 7:30. तर आपण 5 वाजताच आज 3 दिवस झाले उठतो, कारण की आपलं तुरीतलं गवत तुम्हाला माहिती आहे, 7-7.5 एकर तुरीत गवत आहे. त्या दाबून मोजली पाहिजे, ती 4.5च म्हणत होतो, पण ते 7.5 एकर तूर भरली मोजलेली. त्या तुरीतलं गवत आहे का, गवत काढायला आपण डेली जात होतो. आपल्या घरचे बी फॅमिली परिवार, आई भाव हे आपले सगळं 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 संग जात असतं. आपण रोज सकाळ सकाळी तुम्हाला माहिती आहे, महादेवांचं पिताश्री महादेवान आपल्या मंदिर आहे, ते आपल्या वावरात महादेवांचं मंदिर आहे, म्हणजे त्यांच्याच चरणात आपलं घर आहे. तर आपण रोज सकाळी उठल्या उठल्या महादेवांचं दर्शन, या सकाळ सकाळी आंघोळ केल्याच्यानंतर आपण दर्शन घेतोच. महादेवांचं दर्शन आपल्याला जमत नाही, आपण दर्शन घेतो. तर पहिले पाणी घालत होतो, पण आता देवांची इच्छा आहे, त्यांना वाटतं पाय पडायला वाटतं पाय पडायला तर जेव्हा मनात देवान त्यांना तेव्हा पाणी घालायला, पण दर्शन पण नाही. दर्शन नीत आहे. मामाच्याकडे गेलो गावातलं, तिकडे मारुतरायांचं घेतो, इथं महादेवांचं प्रभूंचं घेतो, इथं पण सगळे देव आहेत, पण महादेवांचं सगळ्या सगळ्या देवांचं होतं. महादेवांचं घेतलं म्हणजे सगळ्या देवांचं, महादेवाचे सगळे देव अवतार आहेत. तर आजचा व्हिडिओ नाही का, आजचा व्हिडिओचे कमा सांगतो तुम्हाला. तुम्हाला माहिती रविवारी आपला एक घोटाळा झाला होता. यूट्यूब पण आपला व्हिडिओ चॅनलला टाकताच येत नव्हता. रविवारी आपण 2 व्हिडिओ ब्लॉक काढून ठेवले, पण ते ब्लॉक टाक 2 ब्लॉक काढे म्हणजे एक दिवस आला काटा, काढलाच नाही.
झाली घोटाळा. नंतर बी मग एका एक एका एक एका एक टाकत आज आला वार शनिवार, म्हणजे उद्या दुसरा रविवार शनिवार. आपले 8 दिवस तसेच गेले ते. आणि आज शनिवार एक घोटाळा झाला, आपले ब्लॉगच नाही. हा ब्लॉग मी आत्ता काढतो आणि आत्ताच लगेच तुम्हाला टाकून देणार आहे, कारण की आपण सध्या ब्लॉगचा टाईम नाही. आपण ब्लॉग 8ला टाकतो, 9ला टाकतो, 12ला टाकतो, 1ला टाकतो, 5ला, मग जेव्हा येईन तेव्हा मला तेव्हा ब्लॉग टाकून देतो. तर सध्या कामाचे हे तर ज्यावेळेस आपलं हे होईन ना ब्लॉग, मी सांगतो तुम्हाला, तुम्ही काय आता व्हायरल झाले नंतर बघता, मी माझ्या स्वतःसाठी तुमच्यासाठी मी सांगून ठेवतो. जेव्हा आपले ब्लॉग 25पर्यंत ब्लॉग जाते, फुल ब्लॉग 25पर्यंत, त्या टायमाला आपण वेळ जो म्हणजे ज्या व्हिडिओला 25 यूज येते त्या टाईम आपण कोणत्या टाकलेला आपल्याला टाईम समजेनच. तर त्या टायमाला टाकलेला दररोज त्याच वेळी आपण डेली डेली तेच वेळी, मग कमी हो जास्त हो त्याच वेळीला व्हिडिओ टाकीत जाऊ. तर प्रभू महादेवांचं दर्शन घ्यायला आलो. आता त्याचं दर्शन घेतो त्यांचं आणि घराकडे जाऊ. घराकडे जाऊन आपल्याला जावं लागणार आता कुठं, तर रानात गवत काढायला. तर चला महादेवांचं दर्शन घेऊ. तुम्हाला दर्शन घ्यायचं का सांगा मला, घ्यायचं असलं. पण आता आज ब्लॉग नाही आहे म्हणले तुम्हाला आज दर्शन घडून आणू शकतो मी. तर तुम्हाला दर्शन घ्यायचं का? तर चला पटापटा झाला. कसं ना खूप थंडी हो, तुमच्याकडे आहे का थंडी सांगा. आमच्या इकडं खूप थंडी, ते गार लागलं काकडं. मी दाढी केली बघा कसं वाटतंय. लहानपणी काय मिशा काय दाढी काहीच नव्हतं, भारी होतं. आता इथं थोडे पिंपल असे डागं बिगं पडलेत, त्याला दिसत नाहीत. आपण चंदन लावतो महादेवाचे भक्त तो माहिती, त्याच्यामुळे चंदन डागं डोगं गेले तर ते आता मध्ये आले, ते डबल जाते ते. दाढी काढी भारी फ्रेश वाटतंय चेहरा. तर हे आहे काय झाडे, पिंपळाचं झाड. इकडे दत्त महाराज, इकडे बेलाचं झाड. हे पुजारी आलेले त्यांची गाडी. हे अशी भीता भीता वगैरे आपल्या महादेवांच्या पडल्यात त्या मंदिरांच्या बांधल्या होत्या, लय दिवस झाले जुन्या. तर ते नवी बांधकाम आणखी होणार आहे. त्या पायऱ्यावरती जायला. तर थांबा, सँडल काढून घेऊ आपण. तर दर्शन घ्या, मी पण घेतो नंदी महाराजाचं दर्शन घ्या. तर इकडे पहा तुम्ही.
गंगा गोदावरी माता आहे इथं मारुतरायांसाठी. पहिले लिंबा झाड होतं तिथं मारुतराय होते. हे आता हे पत्र टाकायचे तर तिथं मारुतराय आहेत आणि हे देव महाराज पण येतं. पलीकडे गंगा गोदावरी माता आहे पाठीमागे, इकडं इकडं रानू माता आहे. म्हणजे इकडे असे सगळे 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 देवच आहेत. गंगा तुम्हाला माहिती, काहीला माहीत असेल, ज्याने पाहिले त्यांनी ब्लॉक. मग महादेवाचं मंदिर आहे पाण्यात आणखीन एक. आणि कालभैरव महाराज आहेत, गंगा गोदावरी माता आहे, तीन नद्याचा संगम आहे, पवित्र ठिकाण आहे आपलं. परत आपल्या जळगावातही महादेवाचं मंदिर आहे, मारुतरायाचं मंदिर आहे, इकडे आपल्या शेतात पण आहे. पण हे काय म्हणते तर ऋषीमुनी, कोणतरी ऋषीमुनी संत असन त्यावेळेस प्रभू श्रीरामाच्या काळात म्हणा, सतयुगात कोणत्या म्हणा, त्या काळात महादेवाची मूर्त एक ठेवलेली. तेव्हापासून मूर्त आहे. ती मूर्त काढता येत नाही, काढत नाही कोणी, कारण की ती मूर्त काढली त्याच्या खाली पवित्र साप नाही का, आज पवित्र मूर्त आहे, पावन मूर्त म्हणू शकता तुम्ही. काही मागा काही बी. आज मी त्यांच्याच कृपेने काही बी करू शकतो, कारण की मी जीवन यायला पोरगा होतो महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी समजा 2025मध्ये संपलेलं होतं, संपलेलं. पण आता पहिल्यापासून त्याची भक्ती पूजा करतो, भक्ती करतो, त्याच्यामुळं बाप लेकाला कसं काय विसरू शकत. माझे पिताश्री मला विसरू शकले नाही, कारण की मी त्यांचा लेक आहे. बाप लेकाला विसरू शकत नाही. लेक जरी बापाला विसरला, आपण तर विसरलो नाही, पिताश्री आपल्याला विसरलो नाही. थोडंफार आपण हे झालं असतो मध्ये पाया पाय पडत नव्हतं तो, पण पिताश्री आपल्याला विसरले नाही. तर मी काय बोलतो असं पागलोनी तुम्ही मला समजता, पण मी पागलोनी नाही बोलत, जे म्हणत ते बोलतो. महादेव, हर हर महादेव. तर आजचा ब्लॉग इतकाच. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला, चांगला वाटत असला वाटला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, नसेल वाटला तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय, हर हर महादेव. कसं आहे ना मंडळी, तर कसं आहे मंडळी, welcome to my channel, YouTube channel. तर स्वागत तुमचं आज आपल्या चॅनलमध्ये. तर हे बघा, तुम्हाला माहिती आहे उठ रे सूट केलं धंदा, कारण की आपण आज 2-4 दिवस झाले तर तू इथलं गवत, घरचंच गवत काढत होता रोज. आपल्या इकडं दुसऱ्या गावात आपलं रान आहे 7.5-8 एकर, तिथं येत होतो. तर तिथं येत होतो आपण आणि आज पण आलेलो होतं. तर आज काल ब्लॉग नाही घातला, आजच ब्लॉग काढून आजच टाकला आणि उद्या ब्लॉग येणार आहे. आणि आपल्याला कसं आहे ना, दुखत आहे अंगण, इतकं दुखायला लागलं ना, कामसुद्धा करू वाटा तरी पण इकडे तर रानात आपल्याला पाणी प्यायला इथं जवळ हापशी आहे. घरी पण तुम्हाला माहिती हेच पाणी नेतात आपण ह्याच हापशीचं. तर काय केलं आहे आपण, तर आज ना रोजच्यासारखं कॅन भरायला आलोत आपण. आपला भाव गाडी येतो इकडं दुकानात पाठवलं आहे. म्हणलं तोंडाला चव आहे ना, तर काम करताना काहीतरी चॉकलेट वगैरे आणतो खायला. तो गेला चॉकलेट आणायला. इथे बसलो. आज लय दुखत आहे, अंग दुखत आहे, बाकी काही नाही. कटा आला, बोल सुद्धा वाटना, बोलताना असं दम लागलं, कटा आलं झालं आहे. तर काय करता, ब्लॉगला खाडा नाही पडून द्यायचा. 365 दिवसात चॅलेंज घेतला आपण आणि एक दिवस असाच खाडा पडला. ते यूट्यूबनी व्हिडिओ टाकून दिलं नाही, शॉर्ट लय मोठे अपलोड केले त्याच्यामुळं आपण. तर आज आपल्याला 17वा दिवस आहे ना, हा 18 नाही 18 ब्लॉग पूर्ण झालेत आज. तर हा 19वा ब्लॉग आहे, म्हणजे हा धरून 19 दिवस डेली आपण व्हिडिओ टाकलेत फुल. त्याला यूज नाही, काही नाही, 0 यूज, 1 यूज, 2 यूज, 3 यूज, कोणी पाहत नाही. भविष्यात तुम्ही हा व्हिडिओ पाहताल किंवा मीच पाहिल डबल भविष्यात. मला विश्वास आहे, आज नाही उद्या नाही, पण उद्याच्या उद्या, उद्याच्या उद्या, परवाच्या परवा 100% आपलं जे आपण सुरुवात केली ते सफल राहील प्रभू महादेवांच्या आशीर्वादाने. तर तुम्हाला एवढी आशा करतो तुमच्याकडून, आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तरी, नाही आवडला तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम माझ्यावर असून द्या, जसं की माझं तुमच्यावरती आहे. मी दररोज व्हिडिओ बनवतो एवढंच म्हणतो आणि ब्लॉग कंटिन्यू करा. तर आज दिवसभर आणखी काय दाखवतो काय नाही, आता हे सगळं वेळेनुसारच आहे. वेळ काय करून घेते माझ्याकडून दाखवू शकतो का डायरेक्ट ब्लॉगचा एंडच करतो आहे, दुसरं काही बघून तुम्ही कंटिन्यू करा. तुमचं काम कंटिन्यू करायचं आणि सबस्क्राईब एक सेकंदात सबस्क्राईब बटन दाबायचं आणि माझं घरभर ब्लॉग बनवायचं, एडिट करायचं, अपलोड करा. कॅमेऱ्यापाशी असं बोलायला हिंमत लागते भाऊ, हिंमत सोपं नाही. सुरू केला आणि बोल काटा येतो लई तो हे होते तर काय सांगू तुम्हाला, लय काटा येतो तर काढू वाटत नाही. असं व्हिडिओ काढायचा, एडिट जरी नाही केला तरी समजून घेतो मी. असा काढला व्हिडिओ मी, आता हा व्हिडिओ काढा तर मला एक कडे जोडणेच आहे ना, हा जोडून त्याच्यानंतर अपलोड करणं आहे, त्याला नीट, त्याला लई टाईम, परत त्याच्यावर आशा बी धरणं आहेच ना, असं होईन तसं होईन, यूज येते का नाही. बनवून टाकायचं जरी धरलं तरी त्याच्यात मेहनतची, बनायचं म्हणलं तरी मेहनत आहे. हा कॅमेरा धरला किंवा कॅमेरा कुठं उभा केला काही गेला बोललो, मेहनत आहे ना. हा मी ब्लॉग बनवतो असं तसं, हे दोन शब्द बोललो तरी इकडे तिकडे बघू तरी ते मेहनत आहे ना. काही कोणा विचार करून बोललो ना ते होईन का नाही, जमत नाही. तर काय नाही हो, फक्त प्रयत्नाला साथ द्या. तर आपलं काय म्हणतात ते, हे एखादं कंटिंग माणसाला भेटत नसलं तर ते कंटिंग तुरीचं लागलं होतं, तूर खाल्लेली मी शेंगा रानात आलेलो. तर का आपला विषय कुठं चालला होता कंटिंग, तर विषय काही नाही. कंटिंगचं कसं असतं, आपण बोलताना बसताना सगळं कंटिंग असतं, फक्त कॅमेरा समोर करा, धडाधड बोलायला सुरुवात करा, काय नाही. तर आता बघू भविष्यात पुढं काय होते. ब्लॉग तर काय बंद होत नाही तर, कारण की आता शक्य नाही ते, कारण की 18 ब्लॉग पूर्ण झालेले, हा 19वा ब्लॉग आहे. तर याच्यावर मला काय बोलावं काय समजा तरी मी बोलतोय. तुम्हाला सांगितलं मी आता मागं पडायचं नाही काय गोष्टी. तर ब्लॉग कंटिन्यू करा, हा शब्द मी double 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 बोलतो तुम्हाला. तर कारण की आता ब्लॉग तुम्ही पाहत राहा. तर आज काय होतं आहे, वेळ काय करून घेते माझ्याकडून, बघत राहा. आपण रानात आलो होतो मस्तपैकी, झाड गावात खेळत बघू शकता तुम्ही. थोडं राहिलं, लय कटा आलाय, वैताग आलाय वैताग. त्याच्यामुळे मी आता काय करतो, अच्छा तुरीच्या सगळे नाही का ते डबे असे घेतो, अशा शेंगा खात नाही मी, मी एक एक तोडून अशा खात आहे.
तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या तुरीच्या ब्लॉग मध्ये.
बोला. कंटिन्यू करत राहा.
तर आपला काल ब्लॉग आला नाही, त्याला कारण एक रिझन आहे.
तुरी बघू शकता आपण. तुरीच्या फाट्या झोपायला लयच मजा येते हो.
कारण तुम्हाला सांगतो, काल मी इतक्या काय म्हणते तर इतकं काल आपल्या तुरीतलं इतकं घेतलं, इतकं घेतलं, डायरेक्ट गळून पडलो.
तुरीच्या फाट्या झोपायला इतकी मजा येते ना, लय मजा येते. ही तुरी
त्याच्यामुळे काय ब्लॉग वगैरे बनला नाही आणि ब्लॉग काय झाला नाही शक्य.
झाड तुरीचा पाटा पाटा दिसतो का?
त्यामुळे आज ब्लॉग करतोय.
तेव्हा तुरीचा पाटा सगळा
तर आपल्या तुरीत तुम्हाला सांगतो, आपण फायनली 5 एकरचा पट्टा उरकत उरकत आलाय, तरी अजून बराच राहिलाय.
सगळा आलाय, बोलवायला मला वैताग आलाय.
काय माहित आता कदाचित कदाचित कवा होतं काय माहित, कारण व्हायला पाहिजे.
ते बेवड्या माणसाने कसं झाली मग बेवड्या माणसाने. आता ब्लॉग काय बनाव म्हणून असा पावडर नाही काही ब्लॉग बनवत असतोय.
कारण हे आपलं गवत हे तुम्ही जन्माल्यापासून या रानात गवत
कंटिन्यू करा ब्लॉग, आपला ब्लॉग व्हिडिओ.
लांडग्या तोंड काय हे पण आहे फुलाचं गवत.
मला मेसेज आला आपला डेटा संपलेला नाही, आपला डेटा 1 GB complete झालेला आहे.
गवत कोण आहे, झाड कोणतं कोणत्या गवताचं आहे कमी नाही. तिथं तुम्हाला.
ब्लॉग कंटिन्यू करा. नेक्स्ट डे काहीच नाही, रोजच्या सारखंच. तर आज दुसरा दिवस आहे. काल काय झालं माहिती का तुम्हाला सांगतो, खोटं शपथ खोटं बोलत नाही. इतकं दमत आहे, इतकं दमत आहे, मोबाईल ब्लॉग काय सुधरत नाही. घरी होतो तो दिवसभर मोबाईल मोबाईल मोबाईलशिवाय दुसरं काहीच सुधरत नव्हतं. तिथे गेलो, सकाळी आपण जातो 9 9:30 वाजता, संध्याकाळी येतो 6 वाजता. इतकं दमत आहे ना, ब्लॉग घ्यायची इच्छाच राहत नाही. दुपारी कसं बसं आज ब्लॉग घेतला, ते बी कटा आलता लई, तरी पण आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तर तरी पण लाईक शेअर सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग इतकाच आणि तुम्हाला सांगतो भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सांगतो उद्या जो ब्लॉग येणार आहे ना तो टोटल किती आपण किती म्हणजे किती दिवसापासून हे करतो, किती काय किती तूर झाले आपलं, किती काय राहिले काय झाले, हे उद्याच्या ब्लॉगमध्ये टोटल तुम्हाला सगळा कट्टाळ दूर करून दाखवण्यात येणार आहे. कारण की आपलं 5 दिवस 4-5 दिवस असं टार्गेट आहे. आपण पहाटे 5 वाजता उठतो, पहाटे 5 वाजता उठून आंघोळ करतो, गाऱ्याचं दिवसात गाऱ्याचे तरी पण ते इथं गहू आहे आपलं इथं, ते नाही का तुम्हाला म्हणजे दिसतोय काय, थोडा थोडा उगले येऊन दिसतोय. आत्ता पेरला आपण हो, सरकी आणली नाही का ट्रॅक्टर नाही त्या दिवशी सगळी मोडून टाकली नाही का सरकी ट्रॅक्टर ते राहणे ते. पलीकडं आपण कोथिंबीर पेरली, ती कोथिंबीर पेरली म्हणजे टाकली ती उगलीच नाही. आणि गहू आत्ता झाला हो, कोथिंबीर आदल्या दिवशी टाकली ती गहू दुसऱ्या दिवशी पेरला, गहू उगला कोथिंबीर नाही. असं काय हो राहिलं का? हे इकडं थोडं आपलं हे जवस का काहीतरी पेरलेलं आहे इकडं.
तर कसं आहे ना मग मंडळी, तर आजचं ब्लॉग तुम्हाला सांगितलं, आवडलं नाही आवडलं तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचंच तुम्हाला, कारण की तुम्हाला 365 दिवसात 1K पूर्ण करायचं आहे. लोकं टार्गेट असते 10K, 1 million. आपलं 1K करा तुम्ही 365 दिवसात, एवढं चॅलेंज तुम्हाला. कारण की शुभमदाय भाई तुमच्यासाठी लवकरच दुसरं चॅनल समजा किंवा ह्या चॅनलचं नंतर कंटेंट बघा. असलं खतरनाक आपण व्हिडिओ बनवणार ना, महाराष्ट्रात कुणीच आजपर्यंत बनितलं सुद्धा नसेल, विचारसुद्धा करणार नाही. तर काय करा, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पाहायला विसरू नका. तो ब्लॉग लय खतरनाक असणार आहे, लय खतरनाक असणार आहे. तो पाहायला तुम्ही विसरू नका. तोपर्यंत बबाय बबाय, हर हर महादेव.